दर महिन्यांना बारा तारीखले वृंदावन हॉस्पिटलमा आपण डोळ्याचं शिबिर लेतस. तर असा जो डोळ्याचं शिबिर आहे त्यांना मोफत तपासणी आणि जर मोतीबिंदू ऑपरेशननी गरज पडली तर अडीच हजार रुपयामा सगळं ऑपरेशन खर्च, यांना ऑपरेशन नंतर येवा जावाना रावाना मेडिसिनना खर्च सगळं आपण जवळपास आता दहा हजारना वर पेशंट आपण मोफत चेक करलेत आणि जवळपास आठशे ते नऊशे मोतीबिंदून ऑपरेशन आपण या पद्धतीनं करेलेत. तर ज्या गरजू विशेष करीसन ज्या वयस्कर लोक आहेत, जसे दिसाले त्रास आहे, मोतीबिंदूमुळे काही अडचणी आहेत, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण सर्वांनी ज्या गरजू आहेत त्याच्यापर्यंत अहो निरोप पोचवायला पाहिजे. दर महिन्यानी बारा तारखेला वृंदावन हॉस्पिटल पाचोरा आणि मोहनराव नेत्रालय नांदुरा या दोन्हीसना भागीदारीमा आपण जे शिबिर घेतस तर त्या शिबिरमा जास्तीत जास्त रुग्ण आपला कसं तपासतील हे आपण सगळ्यांची काळजी लिसन. त्यांना आई मी सगळ्याचे विनंती करस की दर महिन्यानी बारा तारीखले जे आपलं शिबिर होणार आहे त्याला आपण जास्तीत जास्त रुग्ण पाठाडीसन ते जो मूलभूत हक्क आहे दृष्टी आपले जे दिखायला पाहिजे त्यांनासाठी सगळ्यांनी यांना लाभ ल्या हे विनंती.